आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला सडेतोड उत्तर देत भारतीय सैन्यदलाने अवघ्या 2च दिवसात पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली. भारतीय सैन्यदलाच्या या अतुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने आज सकाळी 8 वाजता भारतीय जनता पार्टीच्या पुढाकारातून कोल्हापुरात भव्य तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दसरा चौक इथं छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या पदयात्रेला सुरुवात झाली. यावेळी कोल्हापुरातील राष्ट्रप्रेमी नागरिक, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, जिल्ह्यातील माजी सैनिक आणि महिला यांची मोठी उपस्थिती होती. भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणांनी दसरा चौक दणाणून सोडला. पदयात्रेच्या प्रारंभी भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय सैनिक यांच्या पोशाखातील चिमुकल्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, शिवाजी रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौकात या पदयात्रेचे विसर्जन करण्यात आले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, हर्षवर्धन निंबाळकर, महेश जाधव, शोमिका महाडिक, राहुल चिकोडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, राष्ट्रप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी 27 अशा निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेण्याचं काम केलेलं होतं. त्याला चोख असं प्रत्युत्तर देण्याचं काम ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलानं 7 मे रोजी केलेलं आहे. पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून 100पेक्षा जास्त अतिरेक्यांचा खात्मा करण्याचं काम आपल्या सैन्य दलाने केलेलं आहे. आणि प्रधानमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की हे नया भारत है, यापुढं कशाही पद्धतीचा असला टेरर अटॅक आम्ही सहन करणार नाही. कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तर त्याची जी पुनरावृत्ती होईल ती युद्धामध्ये त्याचं पुनरावसन होईल असं प्रधानमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे. 2च दिवसामध्ये पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणाऱ्या, पाकिस्तानला नामोहरम करायला लावणाऱ्या आपल्या भारतीय सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी, कौतुक करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज कोल्हापूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आबालवृद्ध सर्व संस्था, संघटना, तालीम संस्था, बचत गटाच्या महिला, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत आणि भारतीय सैन्याला आधार देण्याचं आणि त्यांचं समर्थन करण्याचं काम कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांनी आज केलेलं आहे.